प्रश्न आहे कॅलेंडर मधला. आता लक्षात ठेवा, प्रश्न विचारला UPSC CSAT 2019ला. आता काय रे, वर्षाच्या पुनरावृत्तीवरती प्रश्न विचारलाय, म्हणजे 2009 या वर्षाच्या कॅलेंडरची पुनरावृत्ती पुढीलपैकी कोणत्या वर्षी होईल. मग अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये काय करायचं, आता वर्षातल्या शेवटच्या दोन अंकाला म्हणजे 2000 ह्या 9 मध्ये वर्षातल्या शेवटच्या दोन अंकाला काय रे कंपल्सरी 4 ने भागायचंय. कंपल्सरी 4 ने भागून आता 4 2 8, बाकी राहिली 1, छेदामध्ये 4. जर बाकी 1 राहिली तर दिलेल्या वर्षामध्ये 6 ऍड करायचंय, बाकी 2 राहिली दिलेल्या वर्षामध्ये 11 ऍड करायचंय, आणि बाकी जर 3 राहिली दिलेल्या वर्षामध्ये पुन्हा 11 ऍड करायचंय, पण बाकी जर 0 राहिली तर दिलेल्या वर्षामध्ये 28 ऍड करायचंय. मग आपली बाकी इथं किती राहिलेली आहे, 1 राहिलेली आहे. मी 100% या 9 मध्ये म्हणजे 2009 मध्ये जर आपण इथं 6 ऍड केली तर तुमचं उत्तर काय असणार आहे 2015, म्हणजे पर्याय क्रमांक 4, that is your correct answer. अशाच नवीन नवीन प्रश्नासाठी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.